श्री स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुम्हा सर्वांच्या आयुष्यात नेहमीच सुख, समृद्धी आणि आनंद यावा एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओमध्ये एका स्वामी सेवेकरी ताईंचा हा चित्तथरारक अनुभव सांगणार आहे, जो ऐकून आज प्रत्येक जण रडेल. काळीज चिरणारा, प्रत्येकाला थक्क करणारा हा दिव्य अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांनी शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन त्याचं सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचेल. आजचा अनुभव हा कुलाबा येथे राहणाऱ्या स्वामी सेवेकरी ताई सौ श्यामलीला पठारे या स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सौ श्यामलीला पठारे आणि मी कुलाबा येथून आहे. अनुभव सांगण्यास थोडासा उशीर झाला, त्याबाबत सर्वात आधी मी सर्वांची क्षमा मागते. अगदी मागच्या काही वर्षांपूर्वीची ही घटना. ताई म्हणतात, माझ्या आयुष्यात अडथळे हे खूप होते, आनंद कमी आणि दुःखच जास्त होते. खरं तर मी घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं, त्यामुळे माझं माहेर तुटलं. लग्नानंतर मला एक मुलगा, माझा मुलगा हा फक्त दोन वर्षांचा होता आणि माझ्या मिस्टरांचं बाहेर अफेअर सुरू झालं. आमच्या दोघांमधील भांडणं ही वाढत गेली. नवरा ऐकत नव्हता, मला काय करू सुचत नव्हते. शेवटी पुढच्या दोन वर्षात म्हणजे माझी मुलगी ही चार वर्षांची झाली आणि आमचा घटस्फोट झाला. त्यानंतर तर मी पूर्णपणे एकटी पडले. आता मी आणि माझी मुलगी अशा आम्ही दोघीच एका भाड्याच्या घरात राहत होतो. मिस्टर त्यांच्या घरी निघून गेले. मात्र माझी कंडिशन ही खूप खराब होती. हातात जॉब होता, पण अवघा आठ हजार रुपये पगार होता. त्या पगारात मला घरातील सामान, रूम भाडं, माझा आणि मुलीचा खर्च असा सर्वच भागवावा लागत होता.
माझ्या आयुष्यात मला कोणाचाही सपोर्ट हा राहिला नव्हता, कुणाचीच साथ नव्हती. माहेरची लोक अजूनही माझ्याशी बोलत नव्हती. मी पूर्णपणे एकटी पडली होती. त्याच दरम्यान माझा मुलगा हा आजारी पडला. त्याच्या आजाराचं निदान लागत नव्हते. हजारो डॉक्टर करून बघितले, मात्र काहीच फरक हा येत नव्हता. खरं तर माझ्या आयुष्यात माझा शेवटचा आधार हा फक्त आणि फक्त माझा मुलगाच होता. मात्र त्याची कंडिशन बघून मी पूर्ण हादरून गेले होते. त्याला कसे बरे करायचे, काय करावे काही कळत नव्हते. मी खूप दुःखात होती. माझ्या मुलाची तब्येत ही पूर्णपणे खराब झाली होती. सहा महिन्यात त्याचं चार किलो वजन कमी झालं. त्याला मध्ये मध्ये रक्ताच्या उलट्या होत असत. विकनेसपणा हा इतका आला होता की सूला किंवा शीलाही त्याला आता उठता येणे शक्य नव्हते. अगदी सगळं त्याचं बेडवर होत असे, कारण उठण्या इतकी त्याच्यामध्ये क्षमताच राहिली नव्हती. मी एक महिनाभर कामावरही गेले नाही. डोक्यावर रूम भाडं थकलं होतं, घरात सामान राहिलं नव्हतं. पण ज्या ठिकाणी मी कामाला जायचे त्या ठिकाणी असणाऱ्या आमच्या ज्या मॅडम आहेत त्या देवासारख्या होत्या. त्या माझी चौकशी करण्यासाठी घरी आल्या, कारण त्यांना माझी कंडिशन माहिती होती. त्यांना माझी परिस्थिती कळाल्यावर त्याही थक्क झाल्या. माझ्या मुलाचे हाल पाहून त्याही शांत झाल्या. सर्वच संपल्यासारखे वाटत होते. अगदी त्यांना समोर सर्व काही दिसत होते. त्या दिवशी त्यांनी मला थोडेफार पैसे दिले आणि ते खर्च करण्यास सांगितले. त्या दिवशीचा त्यांचा तो आधार माझ्यासाठी खूप होता, कारण गेले काही दिवस घरामध्ये काहीच सामान नव्हतं. मात्र त्या दिवशी मी एका महिन्यानंतर घरात थोडंफार सामान घेतलं. ताई म्हणतात की त्या दिवशी आमच्या त्या मॅडमने मला सांगितलं की तू स्वामी समर्थांबद्दल ऐकलं आहेस का? ताई म्हणतात की मला कोण स्वामी, कुठले स्वामी हे कधीच माहिती नव्हतं. मी फार लांबपर्यंत स्वामींचं कधी नावही ऐकलं नव्हतं. पण आमच्या मॅडम ह्या स्वामींच्या परमभक्त होत्या. त्यांनी मला सांगितलं, तू आता फक्त एकच कर, तू स्वामी समर्थांची सेवा सुरू कर, आता तेच काहीतरी तुझी मदत करतील.
आमच्या मॅडमनी मला स्वामींची एक मूर्ती दिली आणि मी सेवेला सुरुवात केली. खरं तर तो दिवस गुरुवारचाच होता आणि योगायोगाने त्या गुरुवारच्याच दिवशी स्वामी समर्थांची मूर्ती ही माझ्या घरी आली. मी स्वामींच्या अकरा व्रताला सुरुवात केली. मॅडमने मला अकरा गुरुवार कसे करायचे हे सांगितलं. माझा पहिला गुरुवार सुरू झाला. त्यानंतर दुसरा गुरुवार आला. दुसऱ्या गुरुवारी सकाळीच मी महाराजांची पूजा केली, सेवा केली आणि त्या दिवशी माझ्या मुलाची तब्येत ही जास्त सिरियस झाली. मी स्वामींसमोर बसून रडत होते आणि तितक्यातच माझ्या डोळ्यांसमोर अचानक, कदाचित कुणाचा विश्वास बसणार नाही, पण जी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती मला मॅडमनी दिली होती, जिची मी पूजा करत होती, त्या मूर्तीची मान ही आपोआप गळून खाली पडली. हा खूप मोठा अटकाळा होता. खरं तर मला समोर दिसत होतं की खूप मोठं संकट आलंय. जशी स्वामींची मान ही गळून पडली तशी माझी माझा मुलगा जो आतमध्ये झोपलेला होता तो जोरात ओरडून उठला आणि त्या क्षणात त्याची शुद्ध हरपली. शेजारच्या लोकांच्या मदतीने मी त्याला घेऊन हॉस्पिटलला गेले. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केली. खूप चेकअप आणि रिपोर्ट काढल्यानंतर कळालं की त्याला ब्लड कॅन्सर झाला आहे आणि तो सेकंड स्टेजवर आहे. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण आता काहीच हातात उरलं नव्हतं. लव्ह मॅरेज करून खरं तर माझे घरचे माझ्यापासून दूर केले. ज्याच्यासोबत मी संसाराची स्वप्न पाहिली त्यांनीही मला सोडले. ना सासरचं ना माहेरचं. ज्या मुलाकडे बघून मी दिवस काढत होते मात्र तोही माझ्यापासून दूर होत होता. ज्याच्यावर माझ्या सर्व काही आशा होत्या आता मात्र त्यानेही मला लांब केले होते. माझा मुलगा हा अगदी मरणाच्या दारात होता. ज्या स्वामींवर विश्वास मी ठेवला होता त्यांचीही मान गळून पडली. आता मी हताश झाले. मला काहीच समजेना. मी ज्या हॉस्पिटलमध्ये जात होती त्याच्याच बाजूला, अगदी त्याच्या समोरच एक स्वामींचा मठ होता. मी त्या दिवशी मठात गेले, स्वामींशी खूप भांडले. स्वामींना नमस्कार करून मी माझ्या मुलाच्या जीवनासाठी भीक मागत होते आणि खरं सांगते, त्या क्षणी एक चमत्कार झाला. स्वामींना ज्यावेळी मी माझ्या मुलाच्या जीवनाची भीक मागत होते. त्याच वेळी स्वामींवर चढवलेलं जे फूल होतं ते माझ्या पायाजवळ पडलं. मी एक मिनिट स्वामींकडे बघतच राहिले. तेव्हा तिथे असणाऱ्या भटजीने सांगितले की स्वामींचा हा आशीर्वाद आहे, तुमचे जे काही काम असेल ते नक्की होणार आहे, हे फूल जवळ ठेव. आणि मग मी ते फूल घेऊन मुलीजवळ आले आणि ते फूल मी माझ्या मुलाच्या उशीजवळ ठेवून दिले. डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू सुरू केली, पण खर्च करायला एक रुपयाही नव्हता. त्या दिवसापासून मी फक्त स्वामींच्या आशेवर होते आणि स्वामींनी चमत्कार दाखवायला सुरुवात केली. डॉक्टरांनी मला एक ट्रस्टीच्या साहेबांचा नंबर दिला, जे नेहमीच गरिबांना मदत करतात असं कळालं. त्या साहेबांना जाऊन मी माझ्या मुलाची आणि माझी कंडिशन सांगितली आणि त्यांना भेटले. जणू काही ते स्वामींच्याच रूपात होते. त्या क्षणात त्यांनी मला मदत करण्याचं ठरवलं आणि मला एक चेकही दिला. अजून काहीही लागलं तर सांग असंही त्यांनी मला सांगितलं. काही मदत मला आमच्या मॅडमनी केली, तर ज्या लोकांना माझी कंडिशन, माझी परिस्थिती कळायची त्यांनीही जशी जमेल तशी मला त्यावेळेस मदत केली. त्याच दरम्यान माझ्या माहेरी हे सगळं कळालं आणि त्यांनीही मला माफ करून जवळ केलं. इतक्या वर्षात जे घडलं नाही ते स्वामी कृपेने त्यावेळी घडलं. मग डॉक्टरांच्या प्रयत्नाने आणि स्वामींच्या कृपेने माझा मुलगा कॅन्सरसारख्या भयानक आजारातून बाहेर पडला. डॉक्टरही म्हणाले, इतक्या लहान वयात कॅन्सर आणि सेकंड स्टेजला कुणीच वाचत नाही, पण तुमचा मुलगा हा सुखरूप बाहेर आला. ताई म्हणतात त्याचे सगळे ऑपरेश ऑपरेशन आणि त्याच्या सगळ्या थेऱ्या ह्या गुरुवारीच होत असायच्या आणि जे काही रिपोर्ट नॉर्मल यायचे ते देखील गुरुवारच्याच दिवशी येत असायचे. त्यानंतर मुलाचा डिस्चार्ज झाला आणि तोही गुरुवारच होता. डिस्चार्जनंतर मी मुलाला घेऊन माहेरी गेले. स्वामींची तुटलेली मूर्ती ही मी विसर्जित केली आणि नवीन स्वामींची मूर्ती मी घरी आणली. राहिलेले माझे जे गुरुवार होते ते देखील मी पूर्ण केले. त्याचवेळी मी एका स्वामी केंद्रात गेलेले आणि तिथल्या गुरुजींकडे गेले. त्यांना मी सर्व सांगितलं. अचानक स्वामींची मान कशी गळून पडली. जेव्हा मी त्यांना सगळा प्रसंग सांगितला त्यांच्या डोळ्यातून पाणी आले आणि तेव्हा ते म्हणाले, तो प्रसंग तुमच्या मुलावर होता, पण स्वामींनी तो स्वतःवर घेतला. स्वतःची मान तुटली, पण त्यावेळेस तुमच्या लेकराला स्वामींनी तारले. कारण तो ब्लड कॅन्सर सहा महिन्यात तुम्हाला कळून आला नव्हता, त्यावेळेस त्याची थर्ड स्टेज देखील आली असती. पण स्वामींच्या कृपेने गुरुवारच्याच दिवशी स्वामींची मान गळून पडली आणि तुम्हाला ती बातमी कळाली. तुमच्या मुलाच्या आजारपणाचं निदान लागलं. खरं तर सेकंड स्टेजवर असणारा कॅन्सर हा दोन दिवसात थर्ड स्टेजलाही जातो, पण गुरुवारी ते कळालं आणि तुमच्या मुलाला वाचवण्यात यश आलं. ताई म्हणतात, त्यावेळी महाराजांची लीला मला कळून चुकली. हे फक्त स्वामींमुळे झालं होतं. खरंच स्वामींची मूर्ती माझ्या घरात आली आणि माझं सर्व काही आयुष्य बदलून गेलं. मुलाला जीवनदान मिळालं, माझी परिस्थिती बदलली, माझ्या आईबाबांनी मला स्वीकारलं. आज ज्या ठिकाणी मी जॉब करते तिथे मला लीडर मॅनेजरची पोस्टही मिळाली. आता पगारही चांगला आहे. ज्या दिवशी माझं प्रमोशन झालं तोही गुरुवार होता. खरंच हे सगळं स्वामी कृपेने घडलं. माझ्या संपलेल्या आयुष्यात फक्त आणि फक्त मला स्वामींनी तारलं. ताई म्हणतात, किती उपकार मानू स्वामी मी तुमचे, कसे ऋण फेडू मी तुमचे. आज अगदी हा अनुभव सांगताना मला रडू येत आहे, अगदी माझं अंग थरथरत आहे. पण मला सगळ्या भक्तांना एकच सांगायचं आहे, ज्याचं कुणीच नाही त्यांनी घाबरू नका, कारण स्वामींशिवाय आणि स्वामींसारखा सोबती कुणी असूच शकत नाही. खरंच उगाची भीतोसी भयही पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अगदी अनुभव तुम्हाला सांगत असताना न कळत माझ्याही डोळ्यात पाणी आले. आजचा हा अनुभव ऐकत असताना कुणाच्या डोळ्यात पाणी आले आणि कुणाच्या अंगावर शहारे आले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्यांना ज्यांना आजचा हा अनुभव आवडला त्यांनी श्री स्वामी समर्थ असं नक्कीच टाईप करा. हा अनुभव जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त गरजू लोकांना आपल्या या स्वामी मार्गात आणा. कारण स्वामी मार्गात कुणाला तरी आणणे आणि स्वामी मार्ग हा कुणाला तरी दाखवणे यापेक्षा मोठी कुठलीच सेवा नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.